JANHAKK NEWS, प्रतिशोधाचा धगधगता अग्निकुंड.
इस्लामपुरा भागात पूर परिस्थिती अशी घटना घडलेली होती. मागच्या वर्षी दिनांक 24 आणि 25 जुलै वर्ष 2024 मुसळधार पावसामुळे नंदुरबार जिल्हा जलमय, नवापूर तालुक्यामध्ये रेल्वे रूळ पाण्याखाली गेल्याने रेल्वे वाहतूक ठप्प अशा बातम्या महाराष्ट्रभरामध्ये दिसू लागल्या होत्या. नंदुरबार शहरासह जिल्ह्यात मध्यरात्रीपासून मुसळधार पावसाला सुरुवात झाली होती. त्यामुळे जिल्ह्यातील नदी नाल्यांना पूर आला होता. त्यातच गुजरात राज्यातील डांग जिल्ह्यात झालेल्या जोरदार पावसामुळे नवापूर तालुक्यातील रंगावली, सरपणी नद्यांना पूर आला होता. पावसाचे पाणी रस्त्यावर वाहत असल्यामुळे नवापूर तालुक्यातील कोळदा ते चिंचपाडा दरम्यान असलेला रेल्वे मार्ग पूर्णतः पाण्याखाली आल्यामुळे सुरत भुसावळ रेल्वे वाहतूक थांबण्यात आली होती. तसेच चिंचपाड्याजवळ मातीचा भराव वाहून आल्यामुळे मातीमध्ये मालगाडी फसली होती. असे एक नाही, अनेक प्रकरणे घडले होते. एकंदरीत ही परिस्थिती पाहून नवापूर शहरात हाहाकार माजलेला होता. पण यावर्षी सध्या परिस्थिती पाहता सर्व काही विसरलेलं असल्याचं दिसून येत आहे. प्रश्न एकच आहे, तोही गंभीर. मागच्या वर्षी आलेला पूर, घडलेली परिस्थिती याला जबाबदार कोण? स्थानिक नगरसेवक, अतिक्रमणधारक की प्रशासन? प्रशासनाची जागा विकणारे काही गुन्हेगार? एकंदरीत या सर्व प्रकरणाला दोषी कोण? मतांचे राजकारण की सामाजिक मागासलेलेपण? अतिक्रमण आणि पूर हे दोन गंभीर समस्या आहेत, जे जगभरातील वस्त्यांच्या सुरक्षितता, शाश्वतता आणि सामाजिक आर्थिक स्थिरतेसाठी महत्त्वपूर्ण धोका निर्माण करतात. ही आव्हाने अनेकदा एकमेकांशी जोडलेली असतात. नैसर्गिक जलस्रोत आणि नदीकाठावरील अतिक्रमणामुळे पूर येण्याचे धोके वाढतात, विशेषतः शहरी आणि अर्धशहरी भागात. अतिक्रमण म्हणजे नदीकाठ, पाणथळ जागा आणि पूरक्षेत्रासारख्या संरक्षित जमिनीवरील अनधिकृत किंवा बेकायदेशीर वसाहती. ही प्रथा अनेकदा जलद शहरीकरण, लोकसंख्या वाढ, गरिबी आणि योग्य शहरी नियोजनाच्या अभावामुळे उद्भवते. लोक या भागात स्थायिक होतात, कारण ते बहुतेकदा स्वस्त, प्रवेशयोग्य आणि कधीकधी रोजगार आणि उपजीविकेसाठी चांगल्या संधी देतात. जेव्हा वस्त्या पूरप्रवण क्षेत्रांवर अतिक्रमण करतात, तेव्हा त्या पाण्याच्या नैसर्गिक प्रवाहात अडथळा आणतात आणि पूरक्षेत्रांची अतिरिक्त पाणी शोषण्याची क्षमता कमी करतात. परिणामी मुसळधार पाऊस किंवा पावसाळ्यात हे भाग गंभीर पुराचा धोका जास्त असतो. पूरक्षेत्रांवर बांधलेल्या इमारती, रस्ते आणि पायाभूत सुविधा नैसर्गिक जलमार्गांना अडथळा आणतात, ज्यामुळे पाणी साचते आणि पूरग्रस्तेत वाढ होते. शिवाय बेकायदेशीर बांधकामांमध्ये अनेकदा योग्य ड्रेनेज व्यवस्था नसते, ज्यामुळे पाणी साचते आणि नुकसान वाढते. वस्त्यांमध्ये पूर आल्याने विनाशकारी परिणाम होतात, ज्यामध्ये जीवितहानी, मालमत्तेचा नाश, रहिवाशांचे विस्थापन आणि आर्थिक अडचणी येतात. पूर आल्यानंतर जलजन्य रोग वेगाने पसरतात, ज्यामुळे सार्वजनिक आरोग्यावर परिणाम होतो. शिवाय पूर पिके आणि पशुधनाचे नुकसान करू शकतो, ज्यामुळे अन्नसुरक्षा आणि उपजीविकेला धोका निर्माण होऊ शकतो. अतिक्रमण आणि पूर हाताळण्यासाठी व्यापक दृष्टिकोन आवश्यक आहे. संवेदनशील क्षेत्रांमध्ये बेकायदेशीर वस्त्या रोखण्यासाठी प्रभावी शहरी नियोजन आणि भूवापर कायद्यांची कठोर अंमलबजावणी करणे आवश्यक आहे. अतिक्रमणाशी संबंधित जोखमींबद्दल समुदायांमध्ये जागरूकता निर्माण करणे आणि लवचिक पायाभूत सुविधांच्या विकासाला प्रोत्साहन देणे हे परिणाम कमी करू शकते. या व्यतिरिक्त नैसर्गिक पाणथळ जागा पुनर्संचयित करणे आणि नदीकाठची देखभाल करणे हे पुरापासून बचाव करण्यासाठी नैसर्गिक अडथळे म्हणून काम करू शकते. कार्यक्षम ड्रेनेज सिस्टम आणि पूर्वसूचना यंत्रणेमध्ये गुंतवणूक ही तयारी आणि प्रतिसाद वाढवते. अतिक्रमण आणि पूर या एकमेकांशी जोडल्या गेलेल्या समस्या आहेत, ज्या धोरणकर्ते, शहरी नियोजक आणि समुदायांकडून त्वरित लक्ष देण्याची आवश्यकता आहे. पर्यावरणीय सीमांचा आदर करणारा आणि पूर जोखीम व्यवस्थापनाला प्राधान्य देणारा शाश्वत विकास वस्त्यांचे रक्षण करण्यासाठी महत्त्वाचा आहे. या आव्हानांना एकत्रितपणे तोंड देऊन समाज नैसर्गिक आपत्तींना तोंड देण्यास आणि त्यांच्या रहिवाशांचे कल्याण सुनिश्चित करण्यास सक्षम, लवचिक समुदाय तयार करू शकतात. JANHAKK NEWSसाठी कार्यकारी संपादक अमीन शेख.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JANHAKK NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.